म्हणजे सामाजिक कार्य करताना ज्यावेळी राजकीय जोड असेल त्यावेळी ती दोन्ही ताकद मिळून आपल्याला समाजातील लोकांपर्यंत पोहोचता येऊन त्यांची समस्या जाणून घेऊन त्यावर आपण उपाय काढू शकतो. म्हणजे मला ह्यातून काय सांगायचं की राजकारणामध्ये मुलींना अजून देखील सपोर्ट केला जात नाही. पहिली गोष्ट म्हणजे राजकारणात मला जावंसं वाटलं त्याच्या आधीची थोडीशी गोष्ट आहे ती मला बोलायला आवडेल. माझ्या वडिलांकडून मला सामाजिक कार्याची जी काही शिक्षण असतं ते सामाजिक कार्य कसं करावं ते बाबांकडून मी ते गुण घेतले होते. पण ज्यावेळी समाजातले विचार आपल्याकडे म्हणजे सामाजिक कार्य करताना समाजातील जे काही त्रुटी आपल्याकडे येतात त्यावेळीची पॉवर म्हणजे पॉवर कशाची पॉवर, तर एखाद्या तुम्ही समजा तहसीलदार ऑफिसमध्ये गेला, एखाद्या महानगरपालिकामध्ये गेला, एखाद्या पोलीस स्टेशनमध्ये गेला, तर सामाजिक कार्य करणाऱ्या माणसांना लगेचच त्याच्या त्रुटी जाणून घ्यायला पुढून प्रशासकीय जे कोणी असतील ते लगेचच हे करत नाहीत, म्हणजे ते जाणून घ्यायचे बघत नाहीत, हा थांबा, वेटिंगला ठेवतात, वेटिंग राहावा. किंवा आज बघतोय सामाजिक संघटना जेव्हा काम करत असतात त्यांना सुद्धा भयानक खूप त्रास होतो. पण सामाजिक कार्याला जेव्हा राजकीयची जोड असेल, जे सामाजिक कार्य करताना जेव्हा राजकीय जोड असेल त्यावेळी ती दोन्ही ताकद मिळून आपल्याला समाजातील लोकांपर्यंत पोहोचता येऊन त्यांची समस्या जाणून घेऊन त्यावर आपण उपाय काढू शकतो. हा विचार माझ्या मनात त्यावेळी येऊन गेला. मुळात ज्यावेळी राजकारणामध्ये मला जायचं होतं त्यावेळी माझ्या कुटुंब म्हणजे मी सर्वसामान्य कुटुंबातील मुलगी आहे. एक शेती करणारा वडील आणि एका बाजूला माझं नोकरी करणारा वडील, अशा दोन्ही टाईपमधून मी माझ्या शिक्षण पूर्ण करत परत माझ्या आईवडिलांचा सुद्धा मला खूप छान सपोर्ट भेटला. ज्यावेळी राजकारणामध्ये जायचं होतं त्यावेळी मी देखील माझ्या आईबाबांना विचारलं की मला राजकारणात जायचं आहे तर तुमचं काय मत आहे, तुमचा सपोर्ट आहे का? त्यावेळी माझे आईवडिलांना माझ्यावरचा विश्वास खूप होता, त्यांनी मला लगेच परवानगी दिली. आणि ज्यावेळी राजकीय प्रवेश माझ्या मनात आला होता, राजकारणात प्रवेश, त्यावेळी अशी गोष्ट की मग पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघामध्ये स्वर्गीय भारतनाना भालके यांचं निधन झालं होतं आणि त्यानंतर मग त्यांचे मुलगा भगीरथ भालके हे उभारणार होते. आणि नानांविषयी मला म्हणजे जसं मी कळते तसं नानांविषयी मला खूप असं आतून म्हणजे नानांचं व्यक्तिमत्व आवडायचं आणि ते बघते आज सुद्धा ते आमदार होते त्यावेळी काय काय माझ्या म्हणजे आमच्या मतदारसंघामध्ये किती छान गोष्टी झाल्या, ते किती लोकांपर्यंत पोचले. आणि आज बघितलं गेलं तर पंढरपूर मंगळवेढ्यासारख्या ठिकाणी आज कितीतरी समस्या उद्भवताना दिसते. पण जे कोणी म्हणजे तसं मला कोणाला वैयक्तिक हे करायचं नाही, पण ते ते जे नानांचं व्यक्तिमत्व होतं, त्यांचं कार्य होतं, त्या कार्याकडे बघितलं आणि नाही बाबा म्हटलं राजकीय प्रवेश घेऊन जी काही पोटनिवडणूक लागली होती त्यावेळी त्यांच्या मुलाची निवडणूक असताना ते म्हणजे नातलगच लागतात आणि त्यांनी सहजच फोन केला की वृषाली ताई तुम्ही व्याख्यान वगैरे करता, तुमचं बोलणं चांगलं आहे, तर आमची इच्छा आहे की तुम्ही राजकीय प्रवेश करा. आणि त्याचवेळी माझ्या मनात येऊन गेलेले हे राजकीय विचार होते की आपण राजकारणात कुठेतरी गेलं पाहिजे, जेणेकरून सामाजिक काम करताना दोन्हीची आपल्याला जोड झाली पाहिजे. तर बघायला गेलं तर काही ठिकाणी म्हणजे आता राजकारणाचा विषय आला तर बोलेन की ज्यावेळी सरपंच पदाला उभारलं जातं त्यावेळी महिला उभारते, पण ज्यावेळी ती निवडून येते त्यावेळी काम करणारा वर्ग हा तिचा म्हणजे नवरा सगळा बघतो, पण ती फक्त नावालाच सरपंच म्हणून असते. म्हणून मग मी माझा उद्देश मनात थोडाफार असा का झाला की बाबा ती सरपंच होते, तिला ती सुद्धा तिचं गावातलं बघू शकते, ती बाहेर पडू शकते. अगदी मग फक्त तिला कशाचा तिरंगा फडकवण्याचा तेवढा तुम्ही तिला मान देता, झालं. मग बाकीचं सगळं नाव फक्त नावाला तिने बघतो कोण, तिचा नवरा सगळा बघतो, म्हणजे सरपंच या पदाचं जे कामकाज असेल. म्हटलं राजकारणात मुलींनी, मला पण पहिल्यांदा मुलगी म्हणून प्रवेश घेताना सगळ्यांनी म्हटलं चांगलं नाही आहे, मुलींसाठी घातक आहे, जर मुलगी राजकारणात गेली तर तिच्याशी विवाह कोण करायला बघत नाही. राजकारण म्हणजे राजकारणाबाबतीत ज्या काही निगेटिव्ह गोष्टी आहेत त्या मला सगळ्यांनी बोलल्या. आणि ज्यावेळी मी राजकारणात प्रवेश घेतला थोडेफार असं काही राजकीय उलाढाली असतात त्या माझ्या बाबतीत पण घडल्या. म्हणजे कोणी माझ्या अपोजिट गेलं, कोणी म्हणजे म्हणजे पद, आता राजकारण आलं म्हटलं की पद हे आलंच, त्या पदाची रसिखेच पण आली त्यातून. आणि विशेष म्हणजे मी अगदी पहिल्यांदा प्रवक्ता होते, म्हणजे जे काही माझ्या पक्षातून म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतून प्रवक्ता होते, म्हणजे जे काही आपल्या समाजात होते ते लगेच पक्षाच्या वतीने मी समाज माध्यमांना माझ्या म्हणजे प्रवक्ता म्हणून त्याज म्हणून सगळ्या गोष्टी मांडायचे. मग त्या 2 वर्ष त्यावर काम केलं आणि नंतर मग माझ्याकडे डायरेक्ट जिल्हाध्यक्षपद आलं. मग सगळ्यात पण मी ते सोलापूर ग्रामीणचं घेतलं, जे ग्रामीण हा एक त्यातला भाग असतो, सोलापूर शहर आणि सोलापूर ग्रामीण. आणि ज्यावेळी मी ग्रामीण भागातला आम्हाला पद भेटल्यानंतर आम्हाला आमची स्वतःची बॉडी म्हणजे तालुका अध्यक्षांची बॉडी तयार करायची असती, त्यावेळी आम्ही प्रत्येक तालुका अध्यक्ष तालुक्यात जाऊन व्हिजिट केली. पण एक गोष्ट मला प्रकर्षाने जाणवली, म्हणजे राजकारणात जाताना ग्रामीण भागामध्ये मुलगीच बाहेर पडत नाही अजून देखील, तर ते म्हणतात आमची म्हणजे आता म्हणजे तालुका अध्यक्ष धरून धरा तर ते बोलतात की ताई इथे मुली बाहेर पडत नाहीत, तर राजकारणात प्रवेश घ्यायची तर लांबची गोष्ट आहे. म्हणजे एखाद्या मुलीची जर राजकीय क्षेत्रात येण्याची आवड असेल पण तिला जर तिचे आई-बाबा जर सपोर्टच करत असतील तर आम्ही जबरदस्ती नाही करू शकत की ॲज अ जिल्हाध्यक्ष म्हणून की तुम्ही यावंच म्हणून. म्हणजे मला ह्यातून काय सांगायचं की राजकारणामध्ये मुलींना अजून देखील सपोर्ट केला जात नाही, पण जर समजा राजकीय दोरी जर मुलींच्या म्हणजे स्त्रीच्या हातात आली तर समाजाबद्दल थोडे का म्हणजे आपण म्हणतो, परंतु राजकारणाकडे बघण्याचा जो दृष्टिकोन आहे तो अत्यंत चुकीचा झाला आहे. जर तुम्ही त्या पदाला गेलात, त्या पदाचा वापर कशासाठी करायचा आहे, तर तुम्हाला ज्या क्षेत्राचं पद भेटले त्या क्षेत्रामध्ये असणाऱ्या समस्या सोडवण्यासाठी, तिथले काही जर समजा मुलींच्या त्रुटी असतील, आता बघतोय GR आपल्या सरकारने काढलंय की मुलींचं शिक्षण मोफत आहे ग्रॅज्युएशनपर्यंत, पण काही मुलींची गरीब परिस्थिती असते, म्हणजे माझा स्वतःचा अनुभव आहे, तर त्या फोन करतात, ताई आता सरकारनं असं काढलंय पण आमचे कॉलेज म्हणतात की GR आमच्याकडे आलाच नाही, तर आम्ही कसं मोफत शिक्षण देणार. म्हणजे ह्यातून मला काय शिकायला भेटलं की बाबा की ह्यामध्ये कित्येक मुलींना गरज आहे, म्हणजे त्यांच्या आता ही योजना आली पण त्याचा GR निघाला नाही आणि शैक्षणिक संस्था म्हणतात की आम्ही फी देणार नाही. म्हणजे मुलींच्या देखील इतक्या विचित्र विचित्र समस्या आहेत की जेणेकरून जर समजा त्यांच्या काही बाबी असतील तर त्याचा दखल घेतला जाते. आणि आज आम्ही आता महिला म्हणून त्या पोझिशनला म्हणजे एक युवती म्हणून गेले तर युवतींचे सुद्धा प्रश्न आहेत, तर म्हणजे शिक्षणाबद्दल असतील, त्यांच्या परिस्थितीबद्दल असतील किंवा त्यांच्या समाजात वावरताना त्यांच्या अचूक गोष्टी आढळल्या तर त्या सांगायला येतात. म्हणजे जेणेकरून मला त्या पदावर गेल्यानंतर असं कळलं की सामाजिक कार्यामध्ये राजकारणाची जोड अत्यंत गरज आहे, जेणेकरून ज्यावेळी मी एक सामाजिक कार्यकर्ता किंवा समाजसेविका म्हणून पत्र किंवा निवेदन होत होते त्यावेळी त्याची दखल घेतली जात नव्हती. पण राजकारणातून जेव्हा मी एका पक्षाची उमेदवार आहे, पक्षाची जी काही पदाधिकारी म्हणून जाते त्यावेळी त्याची दखल घेतली जाते, त्यावर निवेदन ते वाचलं जातं आणि त्यावर जी काही प्रक्रिया करायची ती ती जो कोणी अधिकारी असेल, तो प्रशासकीय अधिकारी असतील किंवा ते पोलीस स्टेशन्स असतील तर ते बघितलं जातं. आता बघायला गेलं तर राजकारणामध्ये आपण सगळ्यात <clears throat> म्हणजे राजकीय क्षेत्रामध्ये जर मुलगी येत असेल, प्रवेश करत असेल तर तिच्याबद्दलच्या ज्या काही भावना असतात त्या बघण्याच्या कुठंतरी आपल्या समाजानं बदलल्या गेल्या पाहिजेत, काही तर त्या तशा नसतात. कारण की ज्यावेळी आपण ऐकीव गोष्टीवर विश्वास ठेवतो आणि जेव्हा ते अनुभवतो यात खूप मोठा फरक असतो. म्हणजे मला देखील पहिल्यांदा वाटलं होतं की बाबा आपण राजकारणात प्रवेश करताना की म्हणजे राजकीय राष्ट्राच्या म्हणजे जे काही पक्षाची धोरणं असतात ती आपण धरून चालतोच, परंतु पक्षाला सुद्धा आपण म्हणजे ज्यावेळी आपल्याकडे ते पद येतं त्यावेळी आपण पक्षाला सुद्धा आपली मतं ठामपणे मांडू शकतो. म्हणजे तुम्ही हा बदल पक्षाच्या वरिष्ठ पदाधिकाऱ्याला सुद्धा आपण सांगू शकतो की तुम्ही हे बदल केले पाहिजेत, ते केले पाहिजेत. म्हणजे आपण असं गृहीत धरतो की फक्त आपला पक्षच विस्तार झाला पाहिजे किंवा अशा ठराविक लोकांची ती मेंटॅलिटी असते, म्हणजे महिलांमध्ये सुद्धा मेंटॅलिटी असते. पण मला सांगायचं असं आहे की राजकारणात प्रवेश करताना मी फक्त पक्षाची धोरणच नाही तर मला त्या पदाचा वापर कटेकोरपणे म्हणजे जसा हवा तसा करता येणं गरजेचं आहे. आणि राजकारण म्हणलं की आपण म्हणतो हा बाबा पैसा, सत्ता, नाही, जे करतात ते त्यांची भाग वेगळा, पण राजकारण ही अशी गोष्ट आहे, कारण की मला सांगायला आवडेल की पहिले नगरसेवक होते पुण्याचे, माझ्या माहितीप्रमाणे महात्मा ज्योतिराव फुले, की त्यांनी सुद्धा राजकारणात प्रवेश घेतला होता. आपण असं म्हणतो की चांगल्या माणसांनी राजकारणात प्रवेश घेऊ नये. मी म्हणते की चांगली चार माणसं जर राजकारणात आली तरच राजकारण शुद्ध, मी म्हणतो बेशुद्ध झालंय ते शुद्ध होऊन जाईल. ही माझी राजकारणाबद्दलची भावना आहे.